हॅलो, मी गौरी पाटील आणि आज निघाले मी आमच्या कुळस्वामीचे दर्शन घ्यायला. रक्षाबंधन आहे आणि आतूचं लेटर आणि राखी आली नाही असं कधीच होणार नाही. तुम्हा सर्वांना रक्षाबंधनच्या खूप साऱ्या शुभेच्छा. मला माहित आहे की माझ्या व्लॉगला यायला थोडा लेट झालाय. रक्षाबंधन आहे आणि माझा भाऊ माझ्यापासून लांब आहे. तसं तर मी त्याच्याकडे मागच्या वर्षी गेलीच होते, पण यावेळी त्याच्याकडे जाणे मला शक्य झाले नाही. पण माझी राखी दीदीने बांधली. आता मी पाऱ्यामध्ये पोहोचलेच आहे, तर तुम्हाला दर्शन पण घडवते. रोज ना दहा वाजता दरगोबाची आरती केली जाते आणि त्याच आरतीसाठी मी आज आली आहे. प्रत्येक वेळी आरती मला फक्त यात्रेमध्येच भेटते. यावेळी मी स्वतः तिकडे गेले होते. याच्या आधी मी कधीच दहाच्या आरतीसाठी गेले नव्हते. तिथे आल्यानंतर मी पहिलं चिलाबाईचं दर्शन घेतलं. त्यानंतर मी तिथे असलेल्या काही मंदिरांचे पण दर्शन घेतले. जे डोंगरात दिसतंय तेच आहे दरगोबाचे मंदिर. मी डोंगरामध्ये तर काही गेलो नाही, त्यामुळे आम्ही खालूनच दर्शन घेतलं आणि यानंतर आम्ही मिताबाईच्या मंदिरामध्ये आलो, दर्शन घेतलं. शूटमध्ये तलाव घ्यायचा राहिला होता, आता तो पण बघून घ्या. काही रिझनमुळे आरती थोडी लेट झाली होती, त्यामुळे आम्ही आता ठरवलं रेवणसिद्धला जायचं. तसेच ना दरगोबाच्या मंदिरापासून रेवणसिद्ध फक्त सहाच किलोमीटर अंतरावर आहे. आम्ही दर्शन घेतलं. आता पार्ट टू उद्या येईल.